ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. 6 सप्टेंबर रोजी तक्का येथे बहिरा कुटुंबियांच्या गणपती बाप्पांचे वाजत गाजत आगमन झाले. यावेळी बाप्पांच्या आगमनाला अनेकांनी गर्दी केली होती. 7 सप्टेंबर रोजी गणेश उत्सवानिमित्ताने घरोघरी गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. तक्का येथील बहिरा कुटुंबियांच्या 21 वर्षापासूनच्या गणपती बाप्पांचे वाजत गाजत आगमन झाले. यावेळी ब्रह्मा ढोल ताशा पथकाच्या गजरात बाप्पांचे स्वागत करण्यात आले. अनेक महिला पुरुष या बाप्पांच्या आगमन सोहळ्यात दंग झाले होते. ढोल ताशाच्या गजरात बाप्पांचे स्वागत करण्यात आले. यावेळी गोवर्धन भगवान बहिरा, सुमती गोवर्धन बहिरा, धीरज बहिरा, मनीषा बहिरा, सुजित बहिरा, प्रमोद बहिरा, अर्चना बहिरा, विजय भगत, सरिता भगत, प्रसाद बहिरा, प्रशांत बहिरा, भानुदास बहिरा, विनोद बहिरा, सचिन बहिरा, सत्यवान बहिरा, प्रिन्स बहिरा, शिल्पा म्हात्रे, अचल, ओजस, हर्ष, प्रज्योत कल्याणकर, शिवानी कल्याणकर, जानू, अनन्या, प्रिन्सी, मिहू, मल्हार, नैतिक, बर्फी, ज्ञानाई, समर्थ, कृष्णा, युगांत हे यात सहभागी झाले होते.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
यावर्षी बहिरा फॅमिलीमधून आज गणपतीचा आगमन झालं आहे, तर त्यानिमित्त तुम्ही काय सांगसाल?
ह्या वर्षी जो आगमन झालेलं आहे ते माझ्याकडे शब्दच नाही आहे. आमच्या बहिरा फॅमिलीचं गेले 21 वर्षापासून अतिशय उत्साहानेच गणपतीचं आगमन होतं, पण ह्या वर्षीचं जो आगमन होतं ते अतिशय म्हणजे दिवाळी दसरा म्हणावा त्या पद्धतीने आमच्या गणपतीचं आगमन झालेलं आहे.